नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज मी आणि माझ्या सासूबाई आज मॉर्निंग वॉकला निघालेलो आहोत. तर आम्ही सुरुवात आमच्या गावातील देवी जी आहे हिंगलाज माता हिच्या पहिल्या ब्लॉ आमच्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात पण आम्ही तिथूनच करतो आहे. तर आज आम्ही गावाकडे निघालेलो आहोत. आम्ही पहाटे रोज दोघीजणी आम्ही वॉकला पण जात असतो आणि देवीच्या दर्शनालाही जात असतो. तर आता आम्ही रस्त्याने चाललेलो आहोत. सकाळचं सुंदर असं वातावरण आहे, मस्त छानपैकी गार वारा, पाऊस झालेला, सूर्यही आज उगवलेला आहे, छानपैकी आज दिसतोही आहे, दर्शनही दिलं आहे सूर्यदेवाने. आता आम्ही आलेलो आहोत देवीच्या समोरच्या गाभाऱ्यात किंवा समोरच्या परिसरामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर हा आहे देवीचा पूर संपूर्ण परिसर. तर मित्रांनो, तुमच्या माहितीकरता जर सांगायचं झालं तर हिंगलाज माता ह्या देवीचं जे मुख्य स्थान आहे हे पाकिस्तानमध्ये आहे आणि त्यानंतर जे देवीचं स्वयंभू जे ठिकाण आहे ते आमच्या गावात नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यामध्ये आहे. तर ही जी देवी आहे ही स्वयंभू आहे, ही नवसाला पावणारी आहे आणि बऱ्याच अशा लोकांची कुलदेवता पण आहे. तर आम्ही इथे दरवर्षी नवरात्रोत्सव हा खूप छान प्रकारे साजरा केला जातो. तर आता आम्ही मंदिरात आलेलो आहोत. हा मंदिराचा मोठा सभामंडप आहे. इथे आम्ही आता दर्शन घेणार आहोत मंदिरामध्ये आणि सकाळी सकाळी आलेलो असतो आम्ही. तर आता गुरु पण आलेले आहेत, गुरु पण देवीला आता आंघोळ घालणार आहेत. दे गुरु आणि आमची रोजची ही म देवीच्या दर्शनामध्ये रोज सकाळची आमची ही भेट असते. गुरु आणि आम्ही सोबतच मंदिरामध्ये आलेलो असतो. तर आता आम्ही जे कासव असतं हे असतं त्यांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही आता गाभाऱ्यात जाणार आहोत. जो देवीचा मुख्य गाभारा आहे त्याच्या अलीकडे एक गाभारा आहे आणि तिथे तर हे बघा आम्ही इथे आलेलो आहोत. तर आता तुम्ही दर्शन घेऊ शकता. ही आहे आमच्या गावातील हिंगलाज माता, आदिमाया आदिशक्ती हिंगलाज माता. तर मित्रांनो, मी हिंगलाज मातेचे हे ब्लॉग रोज टाकणार आहे. जर जर दर्शन घ्यायला आवडल्या आवडणार असेल तर नक्की घ्या आणि फॉलो करा.